नमस्कार शेतकरी बांधवांनो, भारत सरकारने अखेर मोठा निर्णय घेतलाय. कांदा निर्यात शुल्क हटवलं गेलंय, पण याचा खरंच फायदा होणार का? यामुळे आता कांदा दर वाढतील का की कांदा भाव पुन्हा पडणार? शेतकऱ्यांसाठी ही नववर्षाची सुवर्ण संधी आहे की फक्त एक दिखावा? या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, त्यामुळे न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. त्याआधी त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचंय, ते म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायचंय आणि बेल आयकॉनही प्रेस करायचंय, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा किंवा शेतीविषयक माहितीविषयक व्हिडिओ एकही तुमचा मिस होणार नाही. आजच्या या महत्त्वाच्या विश्लेषणात मी तुम्हाला सांगणार आहे या निर्णयाचा शेतकऱ्यांना नेमका कसा फायदा होईल, कांदा दर आता कुठपर्यंत जाऊ शकतात, कोणते धोके आणि कोणत्या संधी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी आता पुढे काय करावे. तर यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. सुरुवातीला पाहूयात नेमका सरकारने काय आणि कसा निर्णय घेतलाय. केंद्र सरकारने 1 एप्रिल 2025 पासून अर्थात नववर्षाच्या सुरुवातीपासून कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतलाय. सरकारने हे पाऊल शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय कांद्याला चांगली मागणी मिळावी यासाठी उचललं आहे. कारण मागील काही महिन्यांपासून कांदा उत्पादक शेतकरी निर्यात शुल्कामुळे अडचणीत होते, कारण स्थानिक बाजारात कांद्याचे दर पडले होते आणि निर्यातही मंदावली होती. त्यामुळे उत्पादक शेतकरी निर्यात शुल्क हटवण्याची मागणी करत होते. अखेर त्यांच्या मागणीला यश मिळाले आहे. आता या निर्णयामुळे कांदा दरावर होणारे संभाव्य परिणाम काय असतील तर तेही सांगते. तात्काळ परिणामाबाबतीत बोलायचे झाल्यास 1 एप्रिल पासून पहिला आणि दुसरा आठवडा निर्यातदारांकडून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे बाजारात कांद्याच्या दरात थोडी सुधारणा येईल. तर दुसरीकडे सध्या महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान या प्रमुख कांदा उत्पादक राज्यात रब्बी कांद्याची मोठी आवक सुरू आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विक्री झाल्यास दर झपाट्याने वाढणार नाहीत. आता एप्रिल ते जून या दरम्यान दर कसे राहतील तर तेही सांगते. उन्हाळी कांदा हळूहळू या दरम्यान बाजारात येईल आणि हा कांदा तुलनेने टिकाऊ असल्याने शेतकरी तो साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतील. जर निर्यातीला चांगला प्रतिसाद मिळाला आणि परदेशी बाजारपेठेत मागणी वाढली तर देशांतर्गत बाजारात दर वाढू शकतात. मात्र सरकारने कांदा निर्यातीसाठी काही प्रमाणात निर्बंध लावल्यास दरावर मर्यादा राहू शकते. जुलैपासून कांदा दराची स्थिती काय असेल तर तेही सांगते. पावसाळ्याच्या काळात बाजारात आवक कमी होते, त्यामुळे त्यावेळी दर वाढण्याची शक्यता असते. मात्र जर सरकारने भविष्यात पुन्हा निर्यात बंदी किंवा स्टॉक लिमिट सारखे निर्बंध लावले तर दर पुन्हा घसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत येऊ शकतात.
आता शेतकऱ्यांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी आणि स्पर्धा कशी असेल, तर तेही सांगते. भारत हा जगातील मोठ्या कांदा निर्यातदारांपैकी एक आहे. प्रमुख आयातदार देश म्हणजे बांगलादेश, श्रीलंका, मलेशिया, UAE, Nepal आणि इतर देशही आहेत. पाकिस्तान, तुर्की आणि इजिप्त हे देखील मोठे कांदा निर्यातदार आहेत. जर या देशांकडून स्वस्त कांदा उपलब्ध झाला तर भारतीय कांद्याला स्पर्धा मिळू शकते. जर भारतीय कांद्याच्या गुणवत्तेवर भर दिला गेला आणि निर्यात प्रक्रियेत सुलभता आणली गेली तर भारतीय कांद्याला आंतरराष्ट्रीय बाजारात चांगली किंमत मिळण्याची देखील शक्यता आहे. मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं आम्ही काय करावं, तर तेही सांगते. नंबर 1, साठवणुकीवर भर द्यावा. उन्हाळी कांदा टिकाऊ असल्याने शेतकऱ्यांनी योग्य साठवणूक व्यवस्थापन करावे, जेणेकरून बाजारातील भाव योग्य वेळी मिळू शकतील. सरकारकडून अनुदानित साठवणूक योजना किंवा शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून साठवणूक व्यवस्था मजबूत करणे तुम्ही आवश्यक आहे. नंबर 2, थेट निर्यातीसाठी प्रयत्न करावेत. शेतकरी उत्पादक कंपन्या आणि सहकारी संस्था यांनी थेट निर्यात करण्यासाठी प्रयत्न करावेत, ज्यामुळे दलालांचे प्रमाण कमी होईल आणि शेतकऱ्यांना जास्त दर मिळू शकतो. जर थेट निर्यात शक्य नसेल तर मोठ्या व्यापाऱ्यांशी करार करून त्यांच्या माध्यमातून चांगल्या किमतीत विक्री करण्याचा प्रयत्न करावा. नंबर 3, सरकारच्या या निर्णयावर वेळोवेळी लक्ष द्यावे. कांदा निर्यात धोरण सातत्याने बदलत असते, त्यामुळे शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी केंद्र सरकारच्या घोषणांवर लक्ष ठेवावे. सरकारने पुन्हा निर्यात निर्बंध किंवा स्टॉक मर्यादा लागू केली तर दरावर नक्कीच परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांना शेवटी एकच सांगावं वाटतं, निर्यात शुल्क हटवण्याचा तात्पुरता सकारात्मक परिणाम सध्या बाजारावर होऊ शकतो, परंतु दीर्घकालीन दर निर्यातीच्या मागणीवर आणि सरकारच्या धोरणांवर अवलंबून राहतील. सरकारचा पुढील निर्णय आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थिती यावरच भाव ठरणार आहेत. शेतकऱ्यांनी गोंधळून न जाता योग्य नियोजन करावे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य वेळी विक्री करण्यासाठी बाजारभावावर सतत लक्ष ठेवावे आणि गरज असल्यास साठवणुकीवर भर द्यावा. सरकारने साठवणुकीसाठी आणि निर्यातीसाठी अनुकूल धोरणे राबवल्यास कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जास्त फायदा मिळू शकतो. बाकी तुमच्या मते कांद्याचे दर पुढे कसे राहतील? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून कोणत्या पिकाचे विश्लेषण तुम्हाला जाणून घ्यायचे तेही कळवा. तुम्हाला प्रत्येक अपडेट आम्ही चॅनलच्या माध्यमातून नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.